नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आले 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 1400 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 A 4 लांब स्टेपल, आवक आली 195 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 268 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल आवक आली 33 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल आवक आली 375 क्विंटलची, किमान दर भेटले 5100 रुपये, कमाल दर भेटले 7525 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली 135 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल आवक आलेली 18 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सिल्लू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 970 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.